गेले बघ बापू. ये यायचं का वरतून?
अहो बापू येतील.
मला आता येत नाही बापू. 2च मिनिटात होईल, चल ना.
इथं असतं का हो?
अगं तर माझी तळमळ घेणं समजून तू मला सांग बरं, 2-3 दिवस झालं खाडं झालंय. हं, मग आज फ्रेश मस्तपैकी, लई वेळ नाही लागत आता, जवळच आलंय सगळं. हं, चल की, चल ना, चल ना. हं, हं, चल की,
बरं चला बाबा, तुमचं पण काय काय की.
चल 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 लवकर चल बरं. हं. हिला जीव बी नाही, काय नाही. पल्लवी, जेवली नाही होय तू? स्वयंपाक तर सगळा तसाच पडलाय.
जेवायचंच एवढे भांडे घासून.
अगं खाऊन पिऊन काम करायचं असते ग.
अहो माझ्या पोटातच दुखायला लागले.
पोटात दुखायला लागलं? चल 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 दवाखान्यात जाऊ लगेच.
काय दवाखान्यात जायसारखं एवढं काय नाही असतं आमच्या लेडीजचं ते.
हां हां, ते तुमचा महिन्याचा खेळ झालाय होय. आता आमचं 4-5 दिवस उपाशीच म्हणायचं.
काय पानचट माणूस आहे बाई. जा मला विस्पर घेऊन या गावात जाऊन.
बर बर. हे ते बारका आणू का मोठा आणू?
आणा जसं आणायचं तसं.
बर बर. दुसरं काय तुला? चॉकलेट, लॉलीपॉप बिलीपॉप काय? हे झालं की लगेच थोडं जेवण करून घे. हो बापू.
बोला.
अहो पल्लवीच्या पोटात दुखायला लागले, मी येतो गावातून जाऊन.
पोटात दुखायला लागले? आज गावात जाऊन काय गोळ्या घेऊन येतो काय?
अरे रिक्षा बोलव आणि ताबडतोब दवाखान्यात घेऊन जाऊन तिला.
अहो बापू, दवाखान्यात न्यायासारखं नाही काय झालं.
अरे धोत्र्याचं बेबी खाल्लंस का काय तू? पोटात तर दुखत आहे आणि दवाखान्यात यायचं नका म्हणतो.
अहो बापू, ते प्रॉब्लेम नसते का बायाचा महिन्याचा, ते आलाय.
हा,
बापू, मी पटदिशीनं गावात जाऊन विस्पर घेऊन येतो.
त्या अडचणीमुळे त्या पोरीच्या पोटात दुखायला लागले आणि तू बाहेरचं तेलकट कशाला खायला आणतोस?
ती काय खायची वस्तू आहे वय?
अरे मग काय आणतोय काय तू?
अहो ती लावायची वस्तू असते ती, तसा घोटाळा झाल्यावर.
बघ बघ काय असेल ते बघ.
बरं पैसे द्या.
हे घे, हे बघ, 5-6 फळं घेऊन ये पोरीसाठी, जरा लवकर ये. पोटात दुखतंय तरी पोरगी तशीच काम करते. अगे ये पोरी, कशाला काम करायली ही? दुखतंय ना हो तुझं? जा बघू तू आराम कर तिकडे जाऊन.
झालं बापू, एवढं झालं की आरामच करणार आहे.
तुला सांगितलेलं कळतं ना? उठ बरं, उठ, आराम कर जाऊन. ए पुरी, जाऊन आरामच करायचा आहे बघ तिथं. हा
बापू, मी जनावर बांधल्यावर धुतो, राहू द्या.
संजू, मी धुतो, तू गावात जा आणि पेंडीचं पोतं घेऊन ये.
बर बर बर.
जा बघ लवकर.
आयला बापू हिरीवर काय करायला?
पल्लवी
हम्म.
उठते, आणलंय.
हम्म, राहू दे तिथं.
बरं झोप, फळं बी आणलेत खायला, ती खा आणि नंतर झोप मग.
नंतर खाते, आता झोपते थोडी.
बरं झोप मग. हां, मी थोडं बापूला काम करू लागतो.
हम्म. हम्म.
आणलं का पुरीला खायला?
हो बापू आणलंय, ती झोपली नंतर खाते म्हणली.
बर. आणि हे बघ, 2-4 दिवस ती जवळ जाऊ नको. आलं का लक्षात तुझ्या?
अहो बापू मला सांगायची काय गरज आहे होय?
नाही, तसा तो हुशार आहेस, पण राखेल पशी टेंबा गेल्यावर भडका होत असतो म्हणून तुला सांगितलं.
माझा नाही बडका होत.
आता काय कर, हे सगळं उचलून घेऊन जा तिकडं.
पल्लवी
हम्म.
तू साडीवर लय सेक्सी दिसते ग. तू अशी साडी घालून आली का नाही मला लगेच काढू वाटते हो.
हो, दाबा.
पल्लवी
हम्म.
वरच्या वर घ्यायचा काय खेळ उरकून?
हे काय पागल माणूस आहे. दाबा गप. वर दाबा थोडं.
लय बी वर नको का दाबायला हो, दुसरं दाबायची इच्छा होती माझी.
बापू त्यांना बोलवा तर.
संतोषराव, कसं होत आहे?
हा काय नाही बापू, काय नाही.
आता जर वळवळ केलीस तर म्हशीच्या कोट्यात झोपी बघ. गप्प पड उग. सांगितलेलं कळत नाही येड्याला.
नाही.
फिरवूनच का वाल खाल्ला?
हो बापू.
बरं बघ, जा बरं खालच्या तुकड्यात, मिरच्याला ठिबक लावून.
बर बर. बापू, पल्लवीला जाऊ का खालच्या रानात घेऊन?
आता पल्लवीला कशाला नेतो आणि खाली, ती चुकाडीची भीती.
अहो ते मला म्हणत होते खालचं रान बघायचंय, लगेच येतो की घेऊन?
जा घेऊन बघ.
बर. पल्लवी, अगं बापू म्हणल्यात खालच्या रानात जावा, चल बरं राहू दे ती.
हा मग एवढं गायला उसकट टाकून देते.
अगं मी आल्यावर टाक, चल चल लवकर चल.
हो दमाना.
चल.
बाहेर.
बापू तिकडे गेले, तो बापू तिकडे आहे तर पाठीशी ना. इकडून ये, इकडून ये, इकडून ये.
D D
Pallavi, आज 2-3 दिवस झाला आपला खेळच झाला नाही, चल की घेऊ उरकून.
कुठे इथं ऊसात?
अगं उसात तर खरी मजा येते ग.
नाही बाई, मला नाही कम्फर्टेबल वाटत इथं कसलं.
अगं मी करतो ना कम्फर्टेबल तुला.
ए माकडा,
बापू.
काय करतो रे इथं?
काय नाही बापू, हिला ऊस खायचा होता म्हणून आलोय घेऊन.
लय बी नको तिला उच्चारू, तिचं नाक गळल.
हो हो बापू हो.
हा लवकर जा खाल्ल्या तुकड्यात.
हे काय खालच्याच रानात चाललोय.
अरे कुठून कुठून चालला?
हे काय इथून जातो की सरीतून.
आणि त्या पोरीचं पदरानांग झाकून घे, पाचाटानं चिरल.
हो.
गेले बघ बापू. ये ये. यायचं का वरतून?
हो बापू येतील.
मग आता येत नाही बापू, 2च मिनिटात होईल. चल ना.
इथं असतं का हो?
अगं तर माझी तळमळ घेणं समजून तू मला सांग बरं, 2-3 दिवस झालं खाडं झालंय. हं, मग आज फ्रेश मस्तपैकी, लई वेळ नाही लागत आता, जवळच आलंय सगळं. हं, चल की, चल ना, चल ना. हं, हं, चल की.
बरं चला बाबा, तुमचं पण काय काय.
चल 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 लवकर चल बरं. चल.
बापूंनी जनावरला बुसकट टाकलं ना काय घे.
संजू, अरे तुझ्या नाताचा वाढदिवस होता, गेला नाही तू?
म्हशी बांधल्यावर जातो बापू.
अरे त्या म्हशीचं राहू दे, आणतो माझी मी म्हशी.
आणतो मी जनावर.
तू जा बघू. एकटीच सुनबाई दिसली, संतोष कुठं आहे? सुनबाई, अगं संतोष कुठं आहे?
हा, मिरचीच्या रानात आहे खाली.
बर बर, मी संजूच्या घरी चाललोय, वाढदिवसाचा कार्यक्रम आहे. आणि हे बघ, मला उशीर होईल यायला. आणि माझ्या जेवणाचं वगैरे काही करू नका, मी तिकडूनच जेवून येणार आहे.
बरं बरं बापू.